चला तर मित्रांनो, आज आपण korean भाषेत आपले मत आणि आवड कशी व्यक्त करायची ते शिकूया. korean मध्ये मला आवडते म्हणजे चो आहियो, नेगाला चो आहियो. मला गाणं आवडतं. आता मला आवडत नाहीसाठी चो आहाजी आनायो असा शब्दप्रयोग वापरतात. नानून लॅल चोआहाजी आनायो. मला भाजी आवडत नाही. थोडं अवघड वाटलं तरी माझं मत असं आहे की साठी चे 생각은 असा उपयोग करू शकतो. 제 생각은 चांगला आहे. माझ्या मते हा चांगला आहे. सोप्या भाषेत मला वाटतंसाठी चेग्गागुन वापरू शकता. चेग्गागुन गरम आहे. मला वाटतं गरम आहे. शेवटी आपण मी पसंत करतोसाठी नॅनुन ल सोनतॅक हेयो वापरू शकतो. नॅनुन शोगोलॅटले सोनतॅक हेयो. मी चॉकलेट पसंत करतो. तर मित्रांनो, आज आपण korean भाषेत मत आणि आवड व्यक्त करण्याचे काही सोपे मार्ग शिकलो. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत प्रॅक्टिस करत रहा.